हाय भावा बहिणींनो, नमस्कार. काय झालं भावा बहिणींनो, ते म्हणत होता का ना, म्हणजे ते बघा.
हॅलो. हा, हे
भावा बहिणींनो, सकाळपासून काम हुडकतोय मी नेमकं काय.
पडलोय लय जोरात मी तर इथं, काय सांगायचं.
भाऊ काय झालं तर काम बघायला आलतो.
फर्निचरच्या दुकानात.
दुकानात आलतो बघायला, ते तिथे भेटत नाही कपाट बिडी. भाऊ बनवून जवळजवळ तिथं कुठं आलोय का आपण?
लय लांब आलोय.
त्याचा आलोय बघा. बसलो भावा बहिणींनो, काय झालं त्यात नाही एवढं लागले उतरायला खाली भाऊ बहिणींनो. ते तसं जास्त ना असते का नाही, आपण पायी पुसतो त्याच्यावर त्यांना पाय ठेवला ते घसारले, दाब दिसणं पडले बाबा बहीण.
पडली लय जोरात मी. घसारली.
बरं वर ना बरं इथं आले खाली, बरं झालं तेवढ्या वरच्यावर पडली ती.
पण लागलं ना गुडघ्याला, ह्याला पायाला गुडघ्याला लागलं.
वरच्या वरनं खाली आला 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 आत नका इथं बघायचं अँगल आडवा. माझा तू किती करून देतो अँगल आहे तो का दिसला का आडवा अँगल आहे. हा बोलून वर नाही ह्याच्यात मुंडकं बिंडकं आपटला त्याच्यावर असतं डोक्स बिक्स. भाऊ बनवून हवे बसलोय आता इथं.
लय काम बघितली बाबा. म्हणलं भेटलं तर भेटलं काम.
काय म्हणलं बघितलं भाऊ बनवून पण काय.
थायरॉइडचे चेक केले आधी, आमच्या दोघांच्या थायरॉइड चेक केला. तिथनं जे कामाचे बघतोय.
बघतोय अजून काम टेप लागत.
दुकानात कामगार आहे ती, नाही तर महिन्यानं सांगतो, 15 दिवसात सांगतो, असंच चाललंय. काय करायचं?
काय आता भाऊ बनवून लागतं बघा कुठं ना कुठं काम. तसलं काम काय त्या ह्यात तसलं कामाने माणसाला काय तर व्हायचं भावा बहिणीनं.
उन्हात काम करण्यापेक्षा म्हणलं बघावं सावलीत काम कुठं भेटलं तर भेटलं.
गदाड्या कामाने. गदाड्या कामाने काहीतरी व्हायचं जीवाला.
पण कामाचं काही लाग नाही नामोनिशाण.
बसलो आता देव देव करत.
बसलोय थोडं सावले, लय ऊन आहे, लय आपाट ऊन आहे. कसली वारा होते ते फर्स्ट जांभळ्या देतोय का काय?
हवे हवे हे का ना भावा बहिणीनं, हवेला असं असतं.
वैताग आला मला तर आता उन्हात.
हवे रोडला.
उन्हात असं चक्कर आल्यासारखं व्हायला लागले.
भावाचं काय झालं या आपले स्वामीने तो कुठं तिथं लावले भावा बहिणीनं. स्वामीने आपले तिथं लावले तिला.
भाऊ आता म्हण तिला येतं इथं आणता कुठं इथं लय नाहीच कसं थोडं ऊनच आहे, थोडे सवले भावा बहिणी. काय होतं भावा बहिणीनं काम लागतंय, पण काय होतंय एक जण पुढं एक जण माग.
लागलं म्हणजे ह्याला एक जणाला लागतंय, नाहीतर मला लागतंय.
एकाला लागतं एकाला लागणार असं होतंय. आम्ही काय म्हणतोय
आणि हाजरी बी कमी देते ते.
आजार कमी देते ते या.
पडलेले जरा पाय लय माझा दुखायला लागला, पायाला लय जोरात लागलं पाहिजे.
लय ना भाऊ बोलू नको. आता काय आता हजार 600 रुपये घडेल हजार आहे, पण बाबून कसं आहे ऊन आहे त्याच्यामुळं काय मला काय लय डॉक्टर म्हणलं तर त्याच्यात तू लय काय करू नको, उन्हात काम करू नको. सवले खाली बघावं म्हणलं काम, पण आता काय भावा बहिणींनो आता काम अडकतो पण काम कुठं काय होणार नाही. ते विचार केला जाबेत काय म्हणते ते या महिनाभरात तुम्हाला सांगतो. तर तेव्हा आता आम्हाला गरज आहे भावा बहिणींनो कामाची, महिनाभरानं काय करायचं या.
जरा हव्याला बरं वाटायला लागलंय का नाही रे?
होय.
लय चेड्यावर झालं उन्हात, लय पोटात अन्न नाही अजून, एक घास खाल्ला रस पिलतो आम्ही तेवढं दोघं आहे का नाही रे?
भाऊ बहिणींनो माझं पोटाचं दुखतंय का नाही का तुम्हाला सांगायचं.
पोटाच्या गोळ्या बी घेतलेल्या खायच्या राहिले ते.
आता म्हणलं काम हुडकावं म्हणलं, पण आता काय कामच गावाला राहायचे नाही. बसलोय आता हव्याला. आता पाणी बी गरमच आहे, गार पाणीच नाही. बसलो आपल्या अड्यावाने भावा बहिणींनो, काम नाही काय नाही काय नाही.
चल बाबा उन्हाचं मरू तिकडे बघू आता अजून
आता कुठं जायचं?
जायचं आता घरी.
लाल पोर बाबा बहिणी.
मध्येच आहे.
लाल पोर. बाबा पण आधी तेव्हा ते नव्हते का ना आपल्याकडे स्वामीनी म्हणजे गाडी, त्यामुळे त्यावेळेस बाबा पण आम्ही तो का तसला एसटीचा प्रवास करायचो. काय आम्ही आका लाल परीने प्रवास करायचो बाबा बहिणी. आता किती दिवस गेलं, पण अजून वेळा लागता आला बाबा बहिणीने प्रवास करायला त्यानंच वेळ आल्यावर.
पहिले दुखायला लागला बाबा माझं. लय लागलं.
पण एवढंच कळत ना का तिथं तिथं टाकले कडापा टाकला असतं त्यांनी.
गडा पण नाही त्यानं घसरली मी चिखल त्याच्यावर.
अगं त्यांना घसरायचं ते विषय काय असतो, ते त्याच्याकडे कडापा असतो कडापा, आणि ते वर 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 टाकलेलं असतं, मग ते होतं की बाबा चसलं ते असतं ना परशी गुळगुळीत, तर ह्याच्यावरनं पाय म्हणजे होतो. बाबून गाडी तापले, थोड्या वेळ म्हणलं बसावं.
चिल चिलावे लय येड्यावानी व्हायला लागलं.
तमकी तापली गाडी लई. तापली तमकी काय अजून काय जर होईल त्याला.
तर आपली मग ते उन्हातच गाडी आहे.
ना ना आता त्यांनी तापले किती. बापा पण आता काम असे हुटकाचे करतो फोटो वर तरी. आपला काहीतरी व्यवसाय बाबून टाकावा वाटतंय असं. आणि ते काय म्हणतात काम बघायला गेलं महिनाभरात तुम्हाला सांगतो महिन्याने, तेव्हा काय करायचं आता गरज आहे आम्हाला कामाची. बाबा बोलून आला गाड्याचा हप्ता आला, हे आलं ते.
कसल्या गाड्या आणते ती रे?
मगापासून काय वाटतो हवी आहे ते हो. बघत नाही ते गार्डन काय त्यांच्या वाटा ऐका ना, त्यांच्या वाटानं गाड्या काढते ती.
त्यांचं त्यांचं ते साठ असतं ना, आपले पटाकले का नाही तर तेवढे आपली साठ असते बारक्या गाड्यांची. मोठ्या गाड्या टेकून पळते त्या. चला भाऊ बनून आता बघतो अजून जाऊ जाऊ थोडं पुढं जाऊन बघतो, नंतर जातो आपल्या घरी. तर काम तर बघतोय पण काय काम वय नाही ते वय ना काम लागा ना लागल. भावा बहिणीनो, कधी बी सफल काम फल मिठा होत आहे भावा बहिणीनो. देवांना असं कुठं ना कुठं काम लागणारच आहे, पण ते बी बांधलं असेल म्हणजे ते बी अजून ते बी घेतोय परीक्षा भावा बहिणीनो देव पण. लाईटच नाही, पाण्यात गरम नाही, आपलं घर नाही पाणी.
आज गुरुवार आहे ना.
मला लाईट नाही येणार का?
आज जिरबळ मोठा गॅप असतो आज.
होय, आता पाणी गरम प्यावं लागेल. हा बाबा बहिणी, चला बाबा बहीण जातो आता, बघतो कुठं काम नाही तर जातो घरी आपलं. चला.